नमस्कार मित्रांनो, मराठी व्याकरण अकॅडमी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या ठिकाणी 21 जानेवारी रोजी झालेला जो काही पेपर आहे तर पेपर 1 आणि यामध्ये भाषा जी आहे तर ज्यांनी प्रथम भाषा या ठिकाणी मराठी निवडलेली आहे त्यांच्यासाठी हा पेपर आहे, भाषा 1 मराठी. तर याचे जे काही उत्तरे आहे, संभाव्य उत्तरे तर आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर संभाव्य म्हटल्यानंतर काही उत्तर या ठिकाणी आपले चुकू शकतात किंवा काही जे काही अंदाज आहे आपले, तर यामध्ये संभाव्य जे काही आहे तर या ठिकाणी संभाव्य उत्तरे आपण देत आहोत. तर या संभाव्य उत्तरामध्ये काही उत्तरे आपले चुकीचे असू शकतात, त्यामुळे तुम्ही फक्त तुमचे उत्तरे जे काही आहे ते याशी तुलना करून तुम्ही उत्तरे शोधण्याचा प्रयत्न या ठिकाणी करू शकतात किंवा किती तुमच्या बरोबर आलेले आहे ते कमेंटच्या माध्यमातून तुम्ही सांगू शकतात. तर या ठिकाणी पहिला पॅरेग्राफ दिलेला आहे. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. या ठिकाणी एक पॅरेग्राफ या ठिकाणी दिलेला आहे आणि या पॅरेग्राफवर आधारित काही प्रश्न आहे. तर आपण तो पॅरेग्राफ न बघता डायरेक्टली या ठिकाणी प्रश्नाकडे वळूया. त्या ठिकाणी के हा सेट या ठिकाणी दिलेला आहे. तर 91 नंबरचा प्रश्न आहे, विचारशून्य प्रतिक्रिया दिल्याने कोणती गोष्ट वाट्याला येते? तर याचं योग्य उत्तर आहे भय आणि चिंता. आता ही जी उत्तरे आहे तर या पॅरेग्राफमध्ये तुम्हाला अतिशय सोप्या पद्धतीने त्या ठिकाणी मिळतील. एक वेळेस पॅरेग्राफ काळजीपूर्वक वाचल्यानंतर आपण त्याची उत्तरे शोधू शकतो. अतिशय सोपा पॅरेग्राफ या ठिकाणी दिलेला आहे. भय आणि चिंता पहिल्या प्रश्नाचा उत्तर आहे, पर्याय क्रमांक 4. पुढचा प्रश्न आहे, मुलांची वैचारिक क्षमता वाढविण्याचा मार्ग कोणता मार्ग लेखकाने सुचवला आहे? पहिला आहे रस्त्यावरून चालणे, चांदोबा पाहणे, वाचन आणि मोबाईल पाहणे. तर या ठिकाणी वाचन हे उत्तर योग्य आहे. पुढचा प्रश्न आहे, मुलांच्या मोबाईल बघण्याविषयी लेखकाने न सांगितलेला तपशील शोधा. रस्त्यावरून चालताना, झोपताना, दुचाकीवरून जाताना आणि कार चालवताना. तर पर्याय क्रमांक 2 या ठिकाणी योग्य आहे, कारण झोपताना हा तपशील या ठिकाणी पॅराग्राफमध्ये दिलेला नाही आणि आपल्याला निगेटिव्ह प्रश्न या ठिकाणी विचारलेला होता, म्हणून पर्याय क्रमांक 2 या ठिकाणी योग्य आहे. पुढचा प्रश्न आहे, प्रतिक्रिया सज्जता केव्हा उपयोगी पडते असे लेखकाला वाटते? प्रतिक्रिया म्हणजे काय तर रिस्पॉन्स देणे आणि सज्जता म्हणजेच तत्परतेने कोणताही त्या ठिकाणी उत्तर किंवा प्रतिक्रिया देणे याला प्रतिक्रिया सज्जता असे म्हणतात. आणि केव्हा उपयोगी पडते तर त्वरित निर्णय घेतानाही प्रतिक्रिया सज्जता या ठिकाणी उपयोगी पडत असते. पर्याय क्रमांक 1 योग्य आहे. पुढीलपैकी विशेष नाम नसलेला पर्याय शोधा. या ठिकाणी विशेष नाम पंचतंत्र विशेष नाम आहे, महाभारत विशेष नाम आहे, चांदोबा विशेष नाम आहे, परंतु पुस्तक जो काही शब्द आहे तर तो विशेष नाम नाही, म्हणून आपल्याला निगेटिव्ह प्रश्न आहे नसलेला, तर पुस्तक हे सामान्य नाम आहे. पर्याय क्रमांक 4 या ठिकाणी योग्य आहे. पुढचा प्रश्न आहे, कासावीस होणे म्हणजे किंवा व्याकुळ होणे याचा समानार्थी शब्द शोधा. तर पर्याय क्रमांक 1 आहे, 1 या ठिकाणी दिलेला आहे, ते योग्य उत्तर आहे.
पर्याय क्रमांक 1 ज्याचं योग्य उत्तर आहे तर कासावीस होणे म्हणजेच तगमग होणे अशा प्रकारे त्या ठिकाणी आहे. पुढचा पर्याय आहे रोमहर्षक, उत्सर्जन आणि सज्जता. तर या ठिकाणी पर्याय क्रमांक 1 या ठिकाणी योग्य आहे, तगमग. पुढचा प्रश्न आहे, लेखकाच्या मते कोणती कृती विना व्यत्यय करता येते? तर विना व्यत्यय करता येणारी जी काही कृती आहे तर ती आहे सलग वाचन, पर्याय क्रमांक 3. पुढचा प्रश्न आहे, अनेक मुलं इंटरनेटवर पुस्तक वाचतात या वाक्यातील कर्म या ठिकाणी शोधायचं आहे. तर कर्म शोधण्याचं यापूर्वी व्हिडिओमध्ये देखील मी सांगितलं होतं की कर्म शोधण्यासाठी तुम्ही जर काय हा प्रश्न कराल तर तुम्हाला योग्य उत्तर मिळेल आणि तेच उत्तर तुमचं कर्म असणार आहे. तर इंटरनेटवर मुलं काय वाचतात तर काय म्हटल्यानंतर पुस्तक या ठिकाणी उत्तर येतात, पर्याय क्रमांक 1 या ठिकाणी योग्य आहे. पुढचा प्रश्न आहे, आपण कोणती गोष्ट भेट म्हणून द्यायला हवी असे लेखक सुचवतो? तर या ठिकाणी योग्य उत्तर आहे पुस्तक, पर्याय क्रमांक 2. पुढचा प्रश्न आहे, पुढे या ठिकाणी कविता दिलेली आहे. 100 ते 105 जे काही प्रश्न आहे, 5 प्रश्न यामध्ये ही कविता दिलेली आहे, 6 प्रश्न दिलेले आहे सॉरी. तर यामध्ये पहिला प्रश्न आहे, प्रस्तुत कवितेत कवीने कशाचे चित्रण केलेले आहे? तर या ठिकाणी कविता तुम्ही बघू शकता. प्रस्तुत कवितेत कवीने कशाचे चित्रण केले आहे? तर मृत्यूनंतरची परिस्थिती या ठिकाणी या परिस्थितीचे चित्रण या ठिकाणी या कवितेमध्ये केलेले आहे, पर्याय क्रमांक 3. पुढचा आहे, थिजून जाईल तेव्हा मधील अधोरेखित काय आहे? तर थिजून जाईल म्हणजेच काय, तर थिजणे आणि जाईल म्हणजे जाणे, म्हणजेच दोन क्रिया या ठिकाणी दिलेल्या आहे आणि दोन क्रिया ज्यावेळेस येते तर त्याला संयुक्त क्रियापद असे म्हटलं जातं. पर्याय क्रमांक 3 या ठिकाणी योग्य आहे. पुढे आहे, नियती या शब्दाचा भावार्थ प्रकट न करणारा शब्द शोधा. नशीब म्हणजे नियती होत असते, दैव म्हणजेच देखील नियती किंवा भाग्य या ठिकाणी, प्रारब्ध म्हणजे देखील नशीब किंवा नियती किंवा भाग्य या ठिकाणी आपण म्हणतो. मग ईश्वर हा शब्द या गटात न बसणारा आहे किंवा भावार्थ प्रकट न करणारा शब्द आहे. पर्याय क्रमांक 2 या ठिकाणी योग्य आहे. 103 नंबरचा या ठिकाणी प्रश्न आहे. 103 नंबरचा प्रश्न आहे की पुन्हा वाहतील वारे यातून कवीला काय सुचवायचे आहे? तर नियती, क्षणाचे महत्त्व, शांतता आणि परिवर्तन. तर याचं योग्य उत्तर असणार आहे परिवर्तन. पुन्हा वाहतील वारे म्हणजे पुन्हा परिवर्तन होऊन नवीन विषय असेल किंवा नवीन जीवन या ठिकाणी सुरुवात होणार आहे. पर्याय क्रमांक 4 या ठिकाणी योग्य आहे. मज हसणारे मग उगीच रडती यातून कवीने कोणता भाव या ठिकाणी दुःख व्यक्त केला आहे? मज हसणारे मग उगीच रडतील, तर उगाच रडणारे म्हणजे एक उपहासात्मक या ठिकाणी क्रिया या ठिकाणी दिलेली आहे. पर्याय क्रमांक 1 असणार आहे उपहास. संभाव्य उत्तरे आहे, त्यामुळे तुम्ही देखील तुमचे उत्तर या ठिकाणी कमेंटच्या माध्यमातून सांगू शकता. पुढचा प्रश्न आहे, पंखाची फडफड थिजून जाईल या ओळीचा अर्थाशी साधर्म्य नसलेले वाक्य ओळखा. साधर्म्य नसलेले वाक्य ओळखायचं आहे. कुणीतरी हळहळणे, पक्षाची धडपड थांबणे, आयुष्य निश्चल होणे आणि आयुष्य गोठून जाणे. तर या ठिकाणी साधर्म्य नसलेले म्हणजेच काय, तर कुणीतरी हळहळणे. पर्याय क्रमांक 1 या ठिकाणी योग्य आहे. पुढचा प्रश्न आहे, प्राथमिक पातळीवर ग्रंथालयाचा वापर याबाबत कोणते विधान योग्य नाही? तर हे विधान योग्य नाही आहे. पर्याय क्रमांक 2, मोठ्याने वाचणे हे फक्त ग्रंथालयातच शक्य असते, हे विधान कसं आहे तर चुकीचं आहे आणि आपल्याला तेच शोधायचं होतं. पर्याय क्रमांक 2 योग्य आहे. पुढचा प्रश्न आहे, पुढीलपैकी कोणती पद्धत विद्यार्थ्याला त्याच्या मूळ भाषा वापरण्यास उत्तेजन देत नाही? मूळ भाषा वापरण्यास उत्तेजन देत नाही, तर या ठिकाणी संज्ञापनात्मक पद्धती या ठिकाणी आहे. पर्याय क्रमांक 4 असा पर्याय क्रमांक 4 या ठिकाणी योग्य असावे असे मला वाटते. पर्याय क्रमांक 4. पुढचा प्रश्न आहे, साक्षरता आत्मसात करण्यासाठी पुढीलपैकी कोणते कौशल्य आत्मसात केली पाहिजे? तर साक्षरता आत्मसात केली करण्यासाठी कोणते कौशल्य या ठिकाणी आत्मसात केले पाहिजे? तर साक्षरता आत्मसात करण्यासाठी या ठिकाणी अचूकता आणि स्वनियमिक आकलन, स्वनियमिक जागरूकता आणि ओघ, शब्दसंग्रह पाहणे आणि रचना ओळखणे आणि पहिला भाषा आकलन आणि डिकोडिंग. तर या ठिकाणी अचूकता आणि स्वनियमिक आकलन या ठिकाणी योग्य असणारे पर्याय क्रमांक 2. या प्रश्नाबाबत थोडीशी संदिग्धता या ठिकाणी आहे. मी कमेंटच्या माध्यमातून देखील या प्रश्नाचं उत्तर योग्य सांगू शकता. पर्याय प्रश्न आहे 108 नंबरचा. पुढचा प्रश्न आहे, राष्ट्रीय शैक्षणिक आराखडा NCFच्या धोरणानुसार कौशल्य आत्मसात करण्यासाठी प्रत्येक मुलाला आनंददायी, समावेशी आणि स्वागतशील वातावरण उपलब्ध करून देण्यासाठी काय करता येईल? वेगवेगळ्या क्षेत्रातील विकास अवस्थेसंबंधीचे मुलांचे कार्य प्रदर्शित करणे, रंगबिरंगी वातावरण निर्माण करण्यासाठी वर्ग सजवणे, कडक ऊन असताना बाहेरचे उपक्रम न घेता परिसरातील उपक्रम करून घेणे आणि विद्यार्थ्याच्या उत्तम आरोग्यावर खुशालीवर भर देणे. तर वेगवेगळ्या क्षेत्रातील विकास अवस्थेसंबंधीचे मुलांचे कार्य प्रदर्शित करणे या ठिकाणी पर्याय क्रमांक 1 या ठिकाणी योग्य असू शकतो. पुढचा प्रश्न आहे, प्रभावीपणे व्याकरणाचे अध्यापन आणि या संदर्भात पुढीलपैकी कोणते विधान योग्य नाही? प्रभावीपणे व्याकरणाच्या अध्यापन संदर्भात पुढीलपैकी कोणते विधान योग्य या ठिकाणी नाही? तर पर्याय आहे दुसरा, पाठातून व्याकरणाचे नियम पाठ करणे, पर्याय क्रमांक 2 या ठिकाणी योग्य आहे. पुढचा प्रश्न आहे, आधारभूत पातळीसाठी पाठ्यपुस्तक तयार करताना 116, ठीक आहे, 109 नंतर 110 क्रमांकाचा प्रश्न आहे. विद्यार्थ्याला वास्तव परिस्थितीत भाषा वापरणे त्याच्या उद्दिष्टापर्यंत कोणती बाब घेऊन जाते? तर या ठिकाणी संज्ञापनात्मक पद्धती उत्तर असावे या ठिकाणी पर्याय क्रमांक 4. पुढचा आहे, पाचवी इयत्तेचा विद्यार्थी म्हणतो की माझे काम शिक्षकाला देण्यापूर्वी ते मी एकदा नीट पाहतो. विद्यार्थी कोणत्या लेखन पातळीवर आहे? तर आराखड्याचे पुनर्लेखन, पर्याय क्रमांक 4 या ठिकाणी योग्य असणार आहे. आराखड्याचे पुनर्लेखन, कोणतंही आराखडा या ठिकाणी आपण केल्यानंतर किंवा बघितल्यानंतर परत एकदा आपण त्याचं अवलोकन करतो, पर्याय क्रमांक 4. पुढचा प्रश्न आहे, तिसऱ्या इयत्तेच्या शिक्षकाला वर्गात वाचनकट्टा सुरू करायची इच्छा आहे. यासाठी पुस्तकाची निवड करताना पुढीलपैकी कोणते प्रश्न प्रामुख्याने विचारात घेतले पाहिजे?
तर या ठिकाणी पर्याय क्रमांक 4 योग्य असू शकते, कारण पुस्तक स्वायत्तपणे बहुतांश विद्यार्थ्यांची पातळी विचारात घेऊन लिहिली गेली आहे. असेच पुस्तकं त्या ठिकाणी आपण सिलेक्ट करू शकतो. ही गोष्ट, हा प्रश्न या ठिकाणी प्रामुख्याने विचारात घेतला पाहिजे. पर्याय क्रमांक 4. पुढे आहे 113 नंबरचा प्रश्न. इयत्ता दुसरीच्या विद्यार्थ्यांसाठी शिक्षिका वेगवेगळ्या प्रकारचे अध्ययन अध्यापन सामग्री एकत्र करू इच्छिते. अध्ययन अध्यापन सामग्री एकत्र करण्याच्या पुढीलपैकी कोणती बाब योग्य नाही, म्हणजेच निगेटिव्ह या ठिकाणी प्रश्न आहे. तर याचं योग्य उत्तर आहे सामग्री विद्यार्थ्यांनीच तयार केलेली असावी आणि त्यात गुळगुळीपणा नसावा, खरखरीत असावी. पर्याय क्रमांक 2 या ठिकाणी योग्य असणार आहे. पुढचा प्रश्न आहे, इयत्ता तिसरीची शिक्षिका मुलांना आपल्या मित्राला शकतो या त्याच्या क्षमतेवर 5 प्रश्न विचारायला सांगते. उदाहरण, तू गाऊ शकतो हा उपक्रम कशासाठी आहे? मुक्त संभाषण, सुप्त श्रवण, मौखिक सराव आणि नियंत्रित मौखिक सराव. तर या ठिकाणी एक प्रश्न या ठिकाणी दिलेला, तर त्या नियंत्रित मौखिक सराव हा त्याचा उत्तर होऊ शकणार आहे, पर्याय क्रमांक 4. पुढचा प्रश्न आहे, अक्षर आणि ध्वनी याच्या सहसंबंधावर भर देणारी साक्षरता शिक्षण पद्धती म्हणजे कोणती? तर परिस्थितीनुरूप पद्धती, स्वनियमित सूचना, समग्र भाषा पद्धती आणि व्याकरण भाषांतर. तर या ठिकाणी अक्षर आणि ध्वनी या सहसंबंधावर भर देणारी साक्षरता आहे, तर स्वनियमित सूचना, पर्याय क्रमांक 2 योग्य असणार आहे. त्यानंतर 116 क्रमांकाचा प्रश्न, प्रभावीपणे व्याकरणाचे अध्यापन या संदर्भात पुढीलपैकी कोणते विधान योग्य नाही? तर पर्याय क्रमांक 2 या ठिकाणी योग्य आहे. पाठांतरातून व्याकरणाचे नियम पाठ करणे हे विधान योग्य नसणार आहे. पुढचा प्रश्न आहे, आधारभूत पातळीसाठी पाठ्यपुस्तक तयार करताना पुढीलपैकी कोणता सिद्धांत उपयुक्त नाही? उपयुक्त नाही असा विचारलेला आहे. तर याचं उत्तर असणार आहे, कारण आधारभूत पातळीसाठी जर पाठ्यपुस्तक तयार करतात तर यासाठी मूर्त सिद्धांत, तंत्रज्ञान सिद्धांत, सादरीकरण अभ्यासक्रम सिद्धांत आणि सादरीकरण सिद्धांत, 4 सिद्धांत या ठिकाणी दिलेले आहे. तर याचं उत्तर या ठिकाणी मूर्त सिद्धांत असणार आहे, पर्याय क्रमांक 1. पुढचा प्रश्न आहे, अगदी सुरुवातीच्या अवस्थेतील मुले शिक्षणात चांगल्या प्रकारे गुंततात जेव्हा जेव्हा, तर त्याचं योग्य उत्तर असणार आहे ते एकापेक्षा अधिक संवेदनाचा व हाताचा वापर करतात, म्हणजेच अधिक कौशल्य आत्मसात करण्याचा प्रयत्न करत आहे. पुढचा प्रश्न आहे, पुढील वाक्याच्या संदर्भात कोणते विधान योग्य नाही आहे? कविता, गाणी आणि समूहगीते मुलांसाठी उच्चारण सराव आहे, अभिव्यक्ती उन्नत करणे आणि गेय वाक्य आहे, विस्तारित शब्दसंग्रह आहे आणि शब्द आणि वाक्यरचना पाठ करणे आहे. तर कविता आणि गाणी जी समूहासाठी आहे तर ते उच्चारण सराव आहे, बरोबर आहे, पण आपल्याला त्या ठिकाणी चुकीचं उत्तर या ठिकाणी शोधायचं आहे. अभिव्यक्ती उन्नत करणे आणि गेय वाक्य आहे. पर्याय क्रमांक 2 या ठिकाणी योग्य असणार आहे. पर्याय क्रमांक 2 शेवटचा प्रश्न आहे. शिक्षिका मुलांना त्याचे वर्कबुक एकमेकांसोबत बदलून घ्यायला आणि त्यांचे काम तपासायला सांगते. या उपक्रमाचे उद्दिष्ट काय आहे? तर पर्याय क्रमांक 2 सवंगड्याचे काम तपासण्याचे कौशल्य विकसित करणे. तर या ठिकाणी आपण जे काही उत्तरे बघितलेली आहे तर ती एक संभाव्य आहे. मी प्रत्येक वेळेस या ठिकाणी सांगतोय की संभाव्य आहे, यामध्ये काही उत्तरे आपले चुकीचे असू शकतात, परंतु एक प्रयत्न आपण केलेला आहे. त्याचप्रकारे तुम्ही देखील तुमचे उत्तरे कमेंटच्या माध्यमातून कळवा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याचप्रकारे चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. Thank you.